भावसार युवक आघाडीतर्फे भावसार समाजातील विविध परीक्षेमध्ये प्रावीण्य मिळालेल्या तसेच समाजातील युवा कार्यकर्त्यांना भावसार युवा आदर्श पुरस्कार समाजातील प्रमुख व्यक्तींच्या हस्ते देण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भावसार समाजाचे अध्यक्ष श्री rajkumar hanchate सर हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून भावसार पतसंस्थेचे चेअरमॅन श्री किरण क्षीरसागर, शिक्षण मंडळाचे नूतन अध्यक्ष बापू ढगे, समाजाचे उपाध्यक्ष शाही क्षीरसागर, मनसेचे श्री विनायक महेंद्रकर, संजय पतंगे, महिला आघाडीचे सरिता जवळकर आदी मान्यवर उपस्थित होते. गेले चाळीस वर्षांपासून भावसार युवक आघाडीचे काम चालू असून याही वर्षी भावसार समाजातील युवक व युवती यांना विशेष प्रावीण्य विशेष पदवी मिळवले आहे, त्यांचा सत्कार आज करण्यात आला. सत्कारामुळे येणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळेल असे प्रतिपादन भावसार युवक आघाडीचे अध्यक्ष श्री अभिषेक रंपुरे यांनी केले. याच कार्यक्रमात भावसार शिक्षण मंडळावर निवड झालेल्या श्री बापू ढगे व उपाध्यक्षपदी निवड झालेले अश्विन डोजडे यांचा देखील सत्कार करण्यात आला. युवा आदर्श पुरस्काराचे मानकरी वधूवरचे काम करणारे अमोल हिवारे, बी बी सीवर काम करणारे आकुडे, चार्टर्ड अकाउंटंट परीक्षेत जी सर्वात अवघड परीक्षा असते त्यात पास झालेले सौरभ अंबुरे, पोकाळे, बासुदकर, डॉक्टर झालेल्या बोडगे तसेच प्रमोद सर या सर्वांचाच भावसार युवा आदर्श पुरस्कार देऊन सत्कार करण्यात आला. तसेच नुकतेच पुणे व जालना येथे झालेल्या भावसार क्रिकेट स्पर्धेमध्ये चमकदार कामगिरी करणाऱ्या भावसार क्रिकेट बांधवांचा देखील सत्कार करण्यात आला. तसेच नुकतेच भावसार युवक आघाडीतर्फे चित्रकला स्पर्धा देखील घेण्यात आल्या होत्या, त्याचे सुद्धा बक्षीस वितरण याच कार्यक्रमात करण्यात आले. भावसार यांचे लक्ष्मीकांत मुसळे, माधव वळसे, द्वारका क्षीरसागर, आशिष कटारे, ज्येष्ठ नागरिक संघटनेचे पदाधिकारी तसेच इतर समाज बांधव यावेळी मोठ्या प्रमाणे उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी भावसार क्षेत्रीय समाजाचे उपाध्यक्ष साई क्षीरसागर यांचे मोलाचे योगदान लाभले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी खजिनदार रोहन महेंद्रकर, सचिव विकास उपरे, सहसचिव रोहित महेंद्रकर, उपाध्यक्ष ओमकार घनाते, सहकार्याध्यक्ष यश गर्जे, प्रसिद्धी प्रमुख तिलक क्षीरसागर, सहखजिनदार आदित्य महेंद्रकर, श्रीकांत उपरे, रमाकांत घनाते, ओम खोकले आदींनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुधीर क्षीरसागर यांनी केले, तर आभार प्रदर्शन साई क्षीरसागर यांनी केले.
तर आज आपण इथे उपस्थित आहे भावसार युवक आघाडीकडून आपण एक चित्रकला स्पर्धा घेतली होती. त्या चित्रकला स्पर्धेचं बक्षीस वितरण आणि आपल्या भावसार युवा पुरस्कार आपण सात जणांना देणार आहे. ते समाजामध्ये जे व्यवस्थित काम करून आपल्या काय हुद्द्यावर पोहोचलेले आहेत आणि एक जिद्द बाळगून त्यांनी त्या ते यश यश ते त्यांना मिळालेलं आहे, त्यामुळे त्यांचा सन्मान आपण युवा आघाडीकडून करणार आहे. आणि आपले दोन क्रिकेट टीम, एक जालन्याला एक पुण्याला गेली होती, जालन्याला तिथं आपण उपविजयी ठरलो, पुण्याला विजयी ठरलो. तर या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले मान्यवर आपल्या समाजाचे अध्यक्ष rajkumar hanchate सर, भावसार शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष बापू मामा व आमचे मोठे बंधू विनायकांना, आमचे संजीव पतंगे काका, आमचे समाजाचे उपाध्यक्ष साईदादा आणि महिला अध्यक्ष जवळकर काकू, त्या सगळ्यांचं मी इथं स्वागत करतो आणि पुढील धुरा नवले सरांना मी देतो.
प्रत्येक घरामध्ये मुलगा व मुलगी लग्नाचं राहतात. पहिली ही परिस्थिती सोपी होती. पहिले शब्दाला मान होता. आपल्या घरातील ज्येष्ठ मंडळींनी जर बोललं की बाबा या मुलाला या मुलीला आपला मुलगा मुलगी द्यायचं आहे, तर ते लग्न होत होतं. आता ती परिस्थिती राहिलेली नाही. सर्वात अवघड म्हणजे लग्न जमवणं, आणि ते अवघड कार्य मी सध्या करतोय. आणि हे कार्य करताना मला व्यासपीठावर मान्यवरांचं खूप काही सहकार्य मला लाभलेलं आहे आणि मी आशा करतो भविष्यामध्ये पण ते मला सतत सहकार्य करतील. ऑल इंडियाचा आपला भावसार रेशीमन या नावाने ग्रुप चालतो. जवळजवळ दहा हजार लोकांचा भावसार समाजाचा ग्रुप आहे. एखादा बायोडाटा जर पडला तर ऑल इंडियातून तुम्हाला रिप्लाय होतो आणि त्याचा लाभ तुम्हाला होतो. तुम्हाला योग्य असं स्थळ, आता तुम्हाला सी ए झालेले मुलं आहेत, केंद्रामध्ये आपला व्यक्ती आहे जज झालेला I S अधि जो काय असेल अधिकारी आता झालेला, यांच्यासाठी योग्य असं स्थळ आपल्या ग्रुपला भेटेल. सी ए ला सी ए पाहिजे असो किंवा एम बी बी एस पाहिजे असो. मी तुमचा जास्त वेळ घेत नाहीये, कारण सगळ्यांना जायचंय. एवढं बोलून मी माझं मनोगत संपवतो.
आदरणीय व्यासपीठ आणि उपस्थित माझे आमच्या समाजावर प्रेम करणाऱ्या सर्व नागरिक बंधू, मला फक्त एवढंच सांगायचं होतं की विद्यानिकेतन शाळेतून शिक्षण घेतल्यानंतर इथपर्यंत पोहोचणं ही खरंच माझ्यासाठी खूप मोठी एक उपलब्धी ठरली. आणि या माझ्या प्रवासात माझ्या माझ्यासोबतच्या अनेक लोकांनी मला पाठिंबा दिला. तर त्यामध्ये मी काही लोकांचा विशेष उल्लेख या ठिकाणी करणार आहे. तर त्यामध्ये आपण प्रत्येक वेळी म्हणतो की कोणत्याही यशस्वी पुरुषामागे एक स्त्री असते, पण माझ्या बाबतीत माझ्या मागे तीन स्त्रिया होत्या. तर त्या कशा? तर एक माझी मला जन्म देणारी आई, तिनं मला लहानपणापासून जे काही माझ्यावर संस्कार केले आणि गरीब परिस्थितीतून पण खचून न जाता परिस्थितीशी लढून आणि विजय पुढे मिळवण्याचा एक तिनं माझ्यामध्ये रुजवलं होतं, तर त्याचा मी वापर वेळोवेळी केला आणि त्याचा मला नेहमीच उपयोग होता. आणि मम्मी समाजकार्यात असल्यामुळं एक चांगलं समाजासाठी काहीतरी करायचं असं नेहमीच माझ्या मनात लहानपणापासून ठसवलं गेलं.
तर त्यामुळं पहिलं श्रेय माझ्या आईला या ह्याच्यामुळे मी देऊ शक देऊ इच्छितो. आणि दुसरी स्त्री म्हणजे कोण, तर ती माझी अर्धांगिनी, माझी पत्नी भाग्यश्री. कारण माझ्या लग्न लग्न झाल्यानंतर माझ्या जे काही कमतरता होत्या तर तिने तिच्या पद्धतीने तिने दूर केला आणि मला वेळोवेळी प्रिपरेशनच्या वेळी ती सपोर्ट करत राहिली. इव्हन मॉक इंटरव्ह्यू तुम्हाला प्रकार हा माहीत असेल तर जेव्हा युपीएससीला इंटरव्ह्यू जाण्याची वेळ आली तर त्यावेळी तिनं माझे मॉक इंटरव्ह्यू दोन तीन वेळा घेतले. मला कुठला कुठले कपडे मला सूट करतील, टाय घातलं पाहिजे का नाही घातलं पाहिजे, सूट घालावा कसं घालावं, कोणते कोणत्या प्रश्नाला कशा पद्धतीने उत्तर द्यावं, तर ह्या गोष्टी तिनं माझ्यासाठी केल्या. तर यामुळे मला तिचं खूप कौतुक वाटतं. आणि माझ्या प्रिपरेशन दरम्यान आता मला लॉकडाऊनच्या दरम्यान माझं लग्न झालं आणि लवकर माझी मुलगी पण झाली पटकन, तर त्या दरम्यान तिला तिचं करिअर जरा ब्रेक द्यावा लागला करिअरला. पण तिनं कोणताही विचार न करता मला म्हणली तू प्रिपरेशन कर आणि मी तुला नेहमी सपोर्ट करते असं म्हणत तिनं मला पुढं घेऊन आलेले. तर त्यामुळे मला तिला पण एक याबद्दल श्रेय द्यायचं आहे. आणि तिसरी स्त्री म्हणजे कोण आहे, तर ही स्त्री म्हणजे यामध्ये आता आपल्या सर्वांची जी आपली माता आहे म्हणजे हिंगलाज माता, तर ही आपल्या हिचा आशीर्वाद मला वाटतो, मला लहानपणापासून हिचा आशीर्वाद लाभलेला आहे. लहानपणी मी इथं मंदिरात नारळ फोडण्यासाठी पौर्णिमेच्या वेळी यायचो, म्हणजे मला छंद होता, यायचो देवकार्याचा असा छंद होता. तर तेव्हापासून मला आईबद्दल म्हणजे आपल्या खूप प्रेम वाटतं हिंगलाज मातेबद्दल. तर मला वाटतं ती माझ्या प्रवासात नेहमी माझ्यासोबत होती आणि तिच्या आशीर्वादामुळे मी इथपर्यंत येऊ शकलो.
Everyone, myself C A Sonal Bokade, and first of all I would like to thank for giving me this opportunity and uh, giving me this platform to put forth my thoughts for the young children, young generation. And one thing I would like to say that I always had this one principle in my mind that maybe you would have ninety-nine failures, ninety-nine obstacles in your life, but go for the hundred shot, it will be a short, short success, and that's what you have to work hard for. Thank you. And uh,
व्यासपीठ आणि उपस्थित सर्व श्रोतावर्ग, कोठून करावी सुरुवात माझ्या मला कळेना, कोठून करावी सुरुवात माझ्या मला कळेना. पिता दशरथ यांच्या एका वचनासाठी चौदा वर्षे वनवासात जाणाऱ्या प्रभू श्रीरामचंद्रांपासून करावी की आपल्याच पित्याचा प्रॉपर्टीसाठी हत्या करणाऱ्या आजच्या युवकांपासून करावी? कोठून करावी सुरुवात माझ्या मला कळेना, कोठून करावी सुरुवात माझ्या मला कळेना.
आईच्या आग्रहाखातर स्वराज्याची निर्मिती करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांपासून करावी की प्रेयसीच्या एका सांगण्यावरून आईचे काळीज काढून आणणाऱ्या आजच्या प्रियकर प्रियकरापासून करावी? कोठून करावी सुरुवात माझ्या मला कळेना, कोठून करावी सुरुवात माझ्या मला कळेना. देश आणि धर्मासाठी बलिदान देणाऱ्या छत्रपती संभाजी महाराजांपासून करावी की काही पैशांसाठी आपला देश विकणाऱ्या आजच्या युवकांपासून करावी? कोठून करावी सुरुवात माझ्या मला कळेना, कोठून करावी सुरुवात माझ्या मला कळेना. सुरुवात करतो आजच्या कार्यक्रम ज्यांनी आखलं त्या भावसार युवक आघाडीपासून. एकदा सर्वप्रथम आजच्या या भव्य दिव्य कार्यक्रमासाठी भावसार युवक आघाडीचे आदरणीय श्री रमपुरे आणि त्यांच्या टीमसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. खरं म्हणजे भावसार युवक आघाडी ही खूपच जुनी संस्था. आज भावसार समाजाच्या ज्या काही प्रमुख संस्था कार्यरत आहेत त्या कार्यरत संस्थेमध्ये जे काही सदस्य, अध्यक्ष, उपाध्यक्ष किंवा पदाधिकारी असतील त्यातील जवळपास सत्तर ऐंशी नव्वद टक्के पदाधिकारी या मोठ्या मूळच्या भावसार युवक आघाडीतून आलेले आहेत. म्हणजे समाजातील सर्व संघटनांची जननी भावसार युवक आघाडी असं म्हणलं तर ते वावगं ठरणार नाही. अनेक नेतृत्व या भावसार युवक आघाडीनं आपल्या समाजाला दिलेलं आहे आणि खरंच रमपुरे यांच्या खांद्यावर एक मोठं ओझं आहे आणि माझा त्यांचा फारसा परिचय नव्हता, परंतु गेल्या एक दोन महिन्यापासून आम्ही सातत्याने संपर्कात आहोत. खरंच भावसार युवक आघाडीची धुरा एका समर्थ नेतृत्वाखाली कार्यरत आहे याचा मला अभिमान आहे. नुकतंच.